जनता ज्युनिअर कॉलेजचा इंथुसियाचा जल्लोष, डीजेच्या तालावर थिरकले विद्यार्थी, अभिनेत्री माधवी निमकर यांच्या उपस्थितीने उत्साह. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय ज्युनियर कॉलेजचा इंथुसियाचा जल्लोष उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अभिनेत्री माधवी निमकर यांच्या उपस्थितीने विद्यार्थ्यांच्या उत्साहात भर पडली. माधवी निमकर यांनी माझी कर्मभूमी मुंबई असली तरी माझी जन्मभूमी खोपोली आहे. जनता विद्यालयात आपण शिक्षणाचे धडे गिरवले आहेत. या प्रांगणात खेळलो बागडलो असल्याचे सांगत जुन्या आठवणींना उजाळा देत असताना माधवी निमकर भावूक झाल्या होत्या.
म्हणजे सर,
तर होऊन जाऊ दे.
फक्त पैसा नाही, सुख म्हणजे फक्त अ, काय म्हणतात, मटेरियलिस्टिक गोष्टी नाही आहेत. हा चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे आमच्यासाठी सुख आहे.
मग आता होऊन जाऊ दे शालिनी.
हा अ, तर कोण अ, कोण कोण बघतं सुख म्हणजे नक्की काय असतं? ओके, फाईन. खरं उत्तर द्यायचा, खरं उत्तर द्यायचा. मी आले म्हणून नाही, खरं उत्तर द्यायचं. सुख म्हणजे नक्की मध्ये जास्त कोण आवडतं, गौरी की शालिनी? <laughs> बरं बरं, गौरी आवडते. गौरी का आवडते? कारण ती स्वभावाला गोड आहे, दिसायला गोड आहे. आणि मी आवडण्याचं कारण वेगळं आहे, मी तिला त्रास देते. सो तुम्हाला डायलॉग ऐकायचा आहे?
यावेळी संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाहक किशोर पाटील, उपाध्यक्ष अबुबकर जळगावकर, सदस्य दिनेश गुरव, राजेश आव्हाणी, दिलीप पोरवाल, कैलास गायकवाड, चंद्रकांत केदारी, अनंत हडप, भास्कर लांडगे, जितेंद्र रावळ यांच्यासह जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रदीप देशमुख, उपप्राचार्य मिलिंद मराठे, कनिफनाथ गोरे, उपमुख्याध्यापक हेमंत खाडे, पर्यवेक्षक के पी चौधरी आदी शिक्षक आणि हजारो विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.